रावेर तहसील कार्यालयाच्या आवारात बेकायदेशीर अवैध वाळू उपसा व वाहतूक करणारे वाहने तहसीलच्या कर्तव्य तत्पर जिगरबाज अधिकारी कर्मचाऱ्यांनी कारवाई करून जमा केलेत खरे, परंतु या कारवाईच्या खेळातील एक सावळा गोंधळ समोर आला तो असा की कारवाई करून तहसील आवारात आलेले अवैध वाळूचे ट्रॅक्टर येतात चालवत नंतर ट्रॅक्टर मालकांकडून दंडाची रक्कम लवकर न भरली गेल्यास त्याचा फायदा घेत रावेर तहसील कार्यालयातील धोकेबाज कर्मचाऱ्यांकडून ओळखीच्या लोकांना किंवा संबंधित लोकांकरवी कारवाई जप्त ट्रॅक्टरचे विविध पार्ट काढून विकले जातात व त्या पैशांतून चांगली कमाई व दारू मटणच्या पार्ट्या केल्या जातात असल्याचे खात्रीलायक वृत्त समोर आहे. आणि याचा जिवंत पुरावा देणारे हे बोलके व्हिडिओ तसेच फोटो आहेत. ट्रॅक्टर मालकांसह सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे तो असा की लाखाने दंड भरणाऱ्या ट्रॅक्टर मालकांच्या मालमत्तेचं काय? तहसीलदार कार्यालयाला कोणाचा धाक नाही का? अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. मानवहित वृत्त समूहासाठी संपादक प्रकाश बोरसे सह कार्यकारी संपादक शेखर सोनवणे, जळगाव.